माणुसकी. रात्री बराच वेळ झाला होता. देवगडला जाणारी शेवटची बस होऊनही सुटत नव्हती. बस स्थानक ते संपूर्ण रिकामे झाले होते. दोन चार प्रवासी इकडे तिकडे रेंगाळत होते. या बसचे 10-12 प्रवासी मात्र तळमळ करीत होते की बस अजून का सुटत नाही? तेवढ्यात एकाने निरोप आणला की बसचे एक चाक पंक्चर झाले आहे. तो काढला की गाडी सुटेल. बरोबर 10 वाजता बस निघाली. जवळजवळ सर्वच प्रवासी देवगडला जाणारे होते. एका हातात बोचके धरून बसलेल्या म्हातारीजवळ मात्र जेव्हा वाहक तिकीट फाडण्यास आला तेव्हा रस्त्यावर कातवण फाटा असलेल्या व तेथून 3-4 किलोमीटर दूर असलेल्या गावचे तिकीट मागू लागली. बस वाहक विचारात पडला. या म्हातारीचे वय झालेले, एकटीच उतरणारी, पावसाळ्याची गर्द अंधारी रात्र, ही म्हातारी घरी कशी पोहोचेल? तो थोडासा म्हातारीवर रागावलाच की तू एकटी, तुला नीट दिसत नाही, चालता येत नाही, एवढा उशीर का केला? लवकर उजेडात निघून जायचे ना? म्हातारीला नीट ऐकू पण येत नव्हते. काहीतरी उत्तर तिने दिले. वाहकाने तिला त्या गावचे तिकीट दिले व आपल्या स्थानावर येऊन बसला. इतर प्रवासी पेंगुळले होते. चालकाने दिवे बंद केले. वाहक मात्र म्हातारीचा विचार करीत होता. त्या फाट्यावर तर आपण तिला उतरून देऊ, पण धड चालता न येणारी, व्यवस्थित रस्ता न दिसणारी ही म्हातारी 3-4 किलोमीटर या पाणीपावसाच्या दिवसात घरी कशी पोहोचेल? रस्ता काचघडग्यांनी व खड्ड्यांनी भरलेला. मध्ये एखादा नाला वाहत असेल तर? कुत्रे किंवा एखाद्या प्राण्याने या म्हातारीवर एकटे पाहून हल्ला केला तर? तेवढ्यात म्हातारी उतरणार होती. त्या गावचा फाटा आला. वाहकाने घंटी वाजवली. चालकाने बस थांबवली. वाहक उठला. आजीबाईचे बोचके एका हातात व दुसऱ्या हातात तिचे बोट धरून तिला गाडीखाली उतरण्यास मदत केली. थोडा त्रागाही केला. बाहेर डोळ्यांना काहीही दिसत नव्हते. त्याने ते बोचके डोक्यावर घेतले व म्हातारीचे परत एक बोट धरून चालायला लागला. तो एकाच विचाराने की म्हातारीला एकटे न सोडता घरापर्यंत सुरक्षित कसे पोचवता येईल? म्हातारीलाही नवल वाटले. शक्य तेवढे ती त्याच्या पावलांबरोबर पाऊल टाकू लागली. इकडे बस चालक व प्रवाशांची 10-15 मिनिटे झाली. हा वाहक गेला कुठे? अशी कावकाव सुरू झाली. चालकाने बस खाली उतरून बसला फेरी मारली की चक्कर वगैरे येऊन पडला की काय. नंतर त्याच्या लक्षात आले की तो त्या म्हातारीला सोडायला गेला असेल. संताप झाला त्याचा. प्रवासीही संताप करू लागले. अशा निर्जन स्थळी बस सोडून हा निघून गेला. काही म्हणाले, चला हो, त्याला राहू द्या वगैरे वगैरे. इकडे म्हातारीने त्या वाहकाला विचारले, बा तुझे नाव काय रे?
तुला काय करायचे आजी माझ्या नावाशी? मी महादू वेंगुर्लेकर. कोणत्या डेपोमध्ये आहे? वाहक म्हणाला, मालवण. आजी म्हणाली, मुलेबाळे? वाहक म्हणाला, आहेत दोन. तेवढ्यात आजीचे पडक्या अवस्थेतील जीर्ण घर आले. दोन चार कुत्रे भुंकत पळाले. वाहकाला म्हातारीने कुलुपाची किल्ली दिली. त्याने कुलूप उघडून दिले व तसाच धावत पळत बसच्या दिशेने माघारी पळाला. ती म्हातारी त्या घरात व गावात एकटी राहत होती. तिला जवळचे म्हणून कोणीच नातेवाईक नव्हते. तिच्यावर प्रेम करणारे, चौकशी करणारे, काळजी करणारे असे कोणीही तिच्या आजूबाजूला फिरकत नसे. तीही फारशी मग कोणाच्या जवळ जात नसे. कोणी जवळ येण्याचा प्रयत्न केला की तिला वाटायचे, हा स्वार्थी आहे, याचा माझ्या इस्टेटवर डोळा आहे. ते वयोमानानुसार तिला वाटणे स्वाभाविक व साहजिक होते. गावालगतच ज्याला ग्रामीण भाषेत पांढरी म्हणतात तसे 4 बिघा शेताचे तुकडे तिच्या मालकीचे होते. ते दरवर्षी कोणासतरी पेरण्यास देऊन त्या मोबदल्यात पैसे घेऊन आपला उदरनिर्वाह करायची. असेच एक दिवस म्हातारी थोडी जास्तच आजारी पडली. तिने गावचे सरपंच व ग्रामसेवक यांना बोलावणे पाठवले. त्यांनाही म्हातारीने असे अचानक का बोलावले म्हणून नवल वाटले. ते घरी आले. म्हातारी उठून बसली व त्यांना म्हणाली, दादा, कागद काढा. हे 2-2.5 तोळे सोने, माझी पांढरी व हे घर महादू वेंगुर्लेकर कंडक्टर यांच्या नावावर लिहून द्या व हे 20,000 रुपये जमिवले आहेत त्यातून मी मेल्यावर क्रियाक्रम करा. मी जास्त दिवस काही जगणार नाही. सरपंच व ग्रामसेवक अबोल झाले. काय भानगड आहे? कोण आहे हा महादू वेंगुर्लेकर कंडक्टर? याला सर्व काही ही म्हातारी का देतेय? काही नाते असा विचार करून त्यांनी म्हातारीचा निरोप घेतला. 2-3 दिवसात म्हातारी वारली. सरपंच व ग्रामसेवकाने तिच्या सांगितल्याप्रमाणे सर्व क्रियाक्रम पार पाडले. सर्व आटोपल्यावर मग त्यांनी महादू वेंगुर्लेकर कंडक्टरचा मालवण बस स्थानकावर शोध घेतला. त्याला भेटून सर्व वृत्तांत सांगितला. साधारण वर्षभरापूर्वीचाच बसमध्ये घडलेला प्रकार असल्यामुळे त्यालाही ते सारे आठवले. म्हातारीने त्याच्यासाठी केलेले ऐकून तर त्याला रडूच कोसळले. त्याने ती सर्व घटना सरपंच व ग्रामसेवकाला सांगितली. त्यांना नवलही व आनंदही वाटला. त्यांनी वाहकाला ठरल्या तारखेला त्या गावी येण्याचे निमंत्रण दिले. वाहक महादू वेंगुर्लेकर गावात आले तर शेकडो ग्रामस्थ जमलेले. सरपंचाने त्याच्या गळ्यात फुलाचा हार घातला. वाजतगाजत त्याला गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयात नेले. तेथे सर्वजण विराजमान झाल्यावर तो शेताचा व घराचा नावावर करण्याचा कागद व म्हातारीने दिलेले 2.5 तोळे सोने त्याच्यासमोर ठेवले. महादू वेंगुर्लेकरच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या. मी केलेल्या एका छोट्याशा मदतीची म्हातारी एवढी किंमत देऊन गेली. त्याला काहीच सुचत नव्हते. बाजूलाच मुलांचा गलका त्याला ऐकवीत होता. त्याने विचारले, येथे शेजारी हायस्कूल भरते का? सरपंच म्हणाला, हो. शाळेला स्वतःची जागा व इमारतही नाही. त्यामुळे कातवण ग्रामपंचायतीच्या मालकीच्या या तोडक्या मोडक्या खोल्यांमध्ये वर्ग भरतात, असे सांगितले. वाहक म्हणाला, का? गावठाणाची जागा किंवा जवळपासच्या एखाद्या शेताचा तुकडा नाही का कोणी देत शाळेसाठी? सरपंच म्हणाले, गावठाणाची जागा नाहीच व शेत देण्यास कोणीच तयार होत नाही. वाहक महादू वेंगुर्लेकर ताडकन खुर्चीवरून उठले व टेबलावरील शेताचा कागद सरपंचाला देत म्हणाले, हे घ्या शाळा बांधण्यासाठी शेत. हे घर पण विक्री करा. त्यातून येणारे पैसे बांधकामाला वापरा आणि हे सोने विकून शाळेला छान दरवाजा बांधा व त्यावर म्हातारीचे सुंदर नाव टाका. टाळ्यांचा कडकडाट झाला. सरपंच व ग्रामस्थ भारावून गेले. दरवाजालाच काय, हायस्कूलला पण म्हातारीचे नाव देऊ केले. वाहक महादू वेंगुर्लेकर यांनी त्यांचे आभार मानून निरोप घेतला. त्यांच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे सारा गाव बघत राहिला. झोळी फाटकी असूनसुद्धा गावचे सारे काही तो गावालाच देऊन गेला व एक प्रकारे त्या म्हातारीच्या नावाला अमर करून गेला. एखाद्याला केलेली छोटी मोठी मदत कधीही वाया जात नाही. त्याच्या काळजात ती घर करून जाते. समोरचा कृतज्ञ झाला तरी पण चालेल, पण आपण मदत करण्याचा स्वभाव कधीच सोडू नका. माणसाने माणसांशी माणुसकीने वागावे हे विस्मृतीतून जाऊ नये म्हणून अशा प्रकारचे व्हिडिओ परत परत एकमेकांना पाठवत राहू. धन्यवाद.